आता मी गद्दाराच्या प्रश्नाला मी उत्तरच देत नाही पण त्यावरचे फोटो बघण्यापेक्षा गद्दाराच्या गद्दाराच्या आणि कोणीही अशी मदत केली जातो की तेव्हाही फोटो छापली जातो मी गद्दाराच्या प्रश्नाला उत्तरच देत नाही दे, गद्दार तो गद्दारच आज सुद्धा बोलतो तो गद्दारच आहे आणि गद्दाराला मी उत्तर देत नाही परिस्थिती अशी आहे की ऐंशी कोटी लोकांना देशातल्या माननीय प्रधानमंत्री फुकटाच धान्य देतात पण हे धान्य जो पिकवतो तो शेतकरी आज उपाशी मारतोय त्या शेतकऱ्याला तुम्ही अन्नधान्य का देत नाही यात त्या शेतकऱ्याच्या सुद्धा आरोग्याची काळजी कोण बघणार आहे म्हणजे ह्या मदतीचे जे कागदी घोडे आहेत हे कागदी घोडे तुम्ही नुसते नाचवत पोसू नका पण ताबडतोबीने शेतकरी शेतकऱ्यांबरोबर ज्या नागरिकांची घरंदारं वाहून गेलेली आहेत त्यांना चांगल्या ठिकाणी हलवून त्यांच्या छावण्या चांगल्या उभारल्या पाहिजेत छावण्या म्हणजे चढ छावण्या नव्हे पण चांगल्या निवारेची सोय केली गेली पाहिजे त्यांची घरदार दारं नीट नेटकी होत नाही तोपर्यंत त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे शाळांची सुद्धा आता एक स्वच्छता मोहीम करून शाळा लवकर सुरू केल्या पाहिजेत नंतर अनेक ठिकाणी शेत जमिनी वाहून गेलेत आहेत खरडून गेलेले आहेत त्यांचं नुकसान तर फार मोठं आहे पण शेत जमिनीबरोबर रस्ते सुद्धा वाहून गेलेत म्हणजे अनेक ठिकाणी गावांचा किंवा वस्त्यांचा संपर्कच तुटलेला आहे तर ताबोतुबीन तिकडे रस्त्यांची कामं सुरू झाली पाहिजेत खूप मोठी कामं आहेत खूप मोठं हे संकट आहे परत एकदा सांगतो आम्हाला याच्यामध्ये राजकारण आणायचं नाही पण आम्ही किती जरी म्हटलं तरी सरकार ज्या पद्धतीने कामकाज करते किंवा करत नाहीये हे मात्र संतापजनक आहे नुसते कागदी घोडे नाचवण्यापेक्षा तिथे शेतकऱ्यांमध्ये जा काय हवं नको ते बघा केंद्राचं पथक कधी येणार आज मी असं म्हणत होतो की खरं म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी नुसते मोजरे मारायला दिल्लीत जाता चा त्याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या हक्काच्या मागणीसाठी महाराष्ट्र संकटात आहे त्या मागणीसाठी म्हणून त्यांनी दिल्लीला दिल्ली जायला पाहिजे यासंदर्भात मुख्यमंत्र्यांना होता समज केला जातो आणि तात्यांच्या व्यवहारातून एक तुम्ही पण ती बातमी थोडा ना तुम्ही ही त्यांचा प्रश्न बातम्या आधी कशी पण हे जरी असेल तरी अतिवृष्टी झाली हा गैरसमज आहे का पिकं उद्ध्वस्त झाली हा गैरसमज आहे का घरदारी वाहून गेली हा गैरसमज आहे का रस्ते वाहून गेले हा गैरसमज आहे का मुलांची पुस्तकं वया पुस्तकं वाहून गेली हा गैरसमज आहे का शेतकरी आत्महत्या करतायत हा गैरसमज आहे काय तुम्ही कोणत्या काळामध्ये किंवा कोणत्या जगात राहतायत ही लोक मला कळत उद्धवजी भाजपचं असं म्हणणं आहे की पुरस्कारला जर मदत करायची असेल तर आपल्या पक्षाने दसरा मेळावा रद्द करावा किंवा साधेपणा मला एवढंच म्हणायचंय की त्यांनी जी काय जाहिरातबाजी चालवली होती ना त्या जा जाहिरातीत जेवढा पैसा खर्च केला ना तेवढा पैसा तरी द्यावा गृहमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी या मदतीवरूनच आरोप प्रत्यारोप होत आहेत तुम्ही म्हणजे तुमच्या पक्षाच्या नेत्यांनी जे म्हटलं की फोटो लावून मदत केली जाते त्यावर उपमुख्यमंत्री शिंदे यांचं असं म्हणणं आहे की आता मी उपमुख्यमंत्री मानतच गद्दाराच्या प्रश्नाला मी उत्तरच देत नाही पण त्यावरचे फोटो बघण्यापेक्षा गद्दाराच्या गद्दाराच्या आणि पूर्वीही अशी मदत केली जातो की आणि तेव्हाही फोटो छापले जातो मी गद्दाराच्या प्रश्नाला उत्तरच देत नाही गद्दार तो गद्दारच आज सुद्धा बोलतो तो गद्दारच आहे आणि गद्दाराला मी उत्तर देत नाही ते येणार त्यांचे इथे काय व्यवहार असतील ते करणार पुन्हा कार्यकर्त्यांनी सांगणार की महापौर भाजपचाच झाला पाहिजे शेतकरी मेला तरी चालेल आणि परत जाणार कारण ते मागे जेव्हा आले होते लालबागच्या राजाच्या दर्शनाला म्हणून आले तेव्हा माझा मराठी बांधव मराठा समाज मुंबईमध्ये होता त्याला ते भेटले नाहीत आणि कार्यकर्त्यांनी भेटून मुंबईत महापौर भाजपचाच होणार एवढं बो, बोलते गेल त्यांना दुसरं उद्योग काय त्यांना खूप मोठी मोठी कामं आहेत क्रिकेटचे मॅचेस खेळवायचे शाह आणखीन काय मागेल त्याचे हट्ट पुरवायचे मी भाजपचं असं म्हणणं की आपल्याला जो दसरा मेळा होता त्याच्यावर त्रेसष्ट कोटी रुपये खर्च होता त्याचं बिल मी उद्या त्यांच्याकडे पाठवते माझ्याकडनं तुम्ही घेऊन जा आणि मला पैसे आणून हो द्या